आर्वी तालुक्यातील देऊरवाडा येथील कार्यरत ग्राम महसूल अधिकारी शुभांगी डेहनकर तसंच वाटोडा येथील मंडळ अधिकारी किशोर चौधरी यांच्यावर देऊरवाडा येथील रेती साठा पाहून प्रकरणाची शहानिशा न करता अन्यायकारक पद्धतीने कारवाई करून निलंबन केले. त्याकरिता हे धरणे आंदोलन करण्यात आले आहे. SAHASIK NEWS 24, Wardha.
मागणीसाठी हे आंदोलन सुरू आहे.
आमच्या वर्धा जिल्ह्यातील आर्वी तालुक्यातील शुभांगी डेहनकर ग्राम महसूल अधिकारी आणि किशोर चौधरी मंडळ अधिकारी यांचं जे विधिमंडळाच्या पटलावरती निलंबनाची घोषणा केली आहे महसूल मंत्री महोदयांनी, त्या निषेधार्थ आज एक दिवसीय धरणे आंदोलन चालू आहे. आमची मागणी ही आहे की चोर सोडून जी संन्याशाला फाशी दिलेली आहे, यामध्ये जे महसुलातील मोठे मोठे मासे आहे त्यांना बाजूला ठेवलं आणि शेवटचा घटक म्हणून तलाठी आणि मंडळ अधिकारी यांच्यावरती कारवाई केलेली आहे. दिनांक 9/6/2025 रोजी तारांकित प्रश्न जो उपस्थित झालेला आहे माननीय विधान परिषदेचे आमदार दादारावजी केचे यांच्यामार्फत त्या कक्षाधिकाऱ्यांचं जिल्हाधिकारी महोदयांना जे पत्र आलेलं आहे, त्या पत्रामध्ये त्या आर्वीचे तहसीलदार, आर्वीचे उपविभागीय अधिकारी आणि पोलीस निरीक्षक आणि DYSP या चौघांच्याच बाबतीत त्या पत्रामध्ये उल्लेख आहे. माननीय दादारावजी केचे विधान परिषदेचे आमदार यांनी त्यांच्या बदलीची मागणी केलेली आहे, परंतु वस्तुस्थिती दर्शक शहानिशा न करता त्यांना वाचवण्यासाठी म्हणजे आमची अशी धारणा झालेली आहे की त्यांना वाचवण्यासाठी आमच्या तलाठी आणि मंडळ अधिकारी यांचा प्रशासनाने शासनाने बळी घेतलेला आहे.
पुढील पवित्रा काय असणार आहे?